या देशामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar काँग्रेसवाल्यांना उद्देशून एके दिवशी बोलले होते, ज्या दिवशी या माझ्या समाजाला मतदानाची किंमत माहीत पडेल त्यावेळी तुमच्यासारखा या देशामध्ये भिकारी कोण नसणार आहे. आणि तो दिवस आज या ठिकाणी उगवलेला आहे. संपूर्ण बहुजन समाजाला आपल्या मतदानाची किंमत माहीत पडलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बहुजन समाजाने एक लोकचळवळ निर्माण केलेली आहे. बाळासाहेब आंबेडकर या लोकचळवळीचं नेतृत्व करत आहे. जी आग पंढरपूरमध्ये बाळासाहेबांनी सुरुवात केली त्याचं ती आग पेटत पेटत आज ह्या नवी मुंबई ठाणे जिल्ह्यामध्ये पोहोचलेली आहे. आज या ठिकाणी वंचित बहुजन समाजाच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी इथे लाखोच्या संख्येने आपले बहुजन समाज उपस्थित झालेला आहे. याच्यामध्ये मुसलमान समाज आहे, धनगर समाज आहे, भटक्या विमुक्त जाती आहेत, मातंग समाज आहे, बौद्ध समाज आहे, म्हणजे बहुजन समाजातील प्रत्येक वर्ग या ठिकाणी उपस्थित असलेला आहे. या या बहुजन समाजाची ताकद बघून इथल्या असलेल्या प्रस्थापित लोकांना मोठा धक्का बसलेला आहे आणि त्यामुळे इथं प्रत्येक ह्याच्यामध्ये ते काही गोष्टी व्हायरल करण्याचा प्रयत्न करत आहे. बहुजन समाजामध्ये बहुजन समाजामध्ये कशा रीतीने मोठा फाटाफूट पडेल आणि आपल्याला राज्य करता येईल यासाठी प्रयत्न करत आहे. पण यावेळी बहुजन समाजाने लक्षात ठेवलेलं आहे, त्यांनी आपल्या धडावर आपलंच मातं ठेवलेलं आहे आणि त्यामुळं यावेळी कितीही केलं तरी यावेळी मतदान हे वंचित बहुजन आघाडीलाच पडणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीची ताकद संपूर्ण महाराष्ट्राला कळणार आहे आणि एक नवीन पर्याय म्हणून पूर्ण महाराष्ट्रात vanchit bahujan aghadi तेवीस तारखेला उद्याच येणार आहे. एवढंच मी बोलतो.
ही वेळ सभेची किंवा भाषणाची नाहीये, ही शेवटची संधी आहे आणि आपण या संधीचा फायदा घेतला पाहिजे. आपण इथे कशासाठी आलो आहोत ते प्रत्येकाला माहिती आहे. आणि बाळासाहेबांना सर्वांनी साथ द्या, एकजूट व्हा, मलिक साहेबांना मत द्या आणि जो फुटेल त्याला फोडल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय भारत.
सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ठाणा लोकसभा उमेदवार सन्माननीय मलिक अर्जुन पुजारी यांचा अर्ज दाखल करण्याकरता सगळे वंचित बहुजन आघाडीचे सगळे ठाणा लोकसभेच्या विभागाचे सगळे कार्यकर्ते इथे जमलेले आहेत. मला वाटतं एक परिवर्तनाची नांदी आहे. दोन हजार चौदाची जी मोदीची लाट होती ती लाट आता ओसरलेली आहे आणि ह्या महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीची लाट पसरलेली आहे. या देशात, या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब यांचं हे जे वादळ, हे सुनामी हे वादळ आहे आणि हे सुनामी वादळ या सर्वांना, बहुजनांना, त्यामध्ये वंचित, शोषित, पीडित, मागासवर्गीय, दलित, मुस्लिम, सगळ्या धनगर, सगळ्या समाजाच्या समोर घेऊन चाललेले आहेत. आणि हे नक्कीच या दोन हजार एकोणीसमध्ये परिवर्तनाची परिवर्तन आणणारे, आपल्या देशात आता सत्ता घेणारे, यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये आदरणीय बाळासाहेब या अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस खासदारांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही आणि संसद भवनमध्ये हे अठ्ठेचाळीस उमेदवार घेऊन धडकल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आलेली आहे. तरी जे आंबेडकर चळवळीचे जे पक्ष तडगट असतील त्यातला त्या लोकांना माझं एकच सांगणे की अजून पण वेळ गेलेली नाही आहे. आता देखील तुम्ही आदरणीय बाळासाहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहा, कारण vanchit bahujan aghadi हेच आपलं आयुष्य आहे आणि vanchit bahujan aghadi हेच आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य आहे. यासाठी सर्वांनी वंचित बहुजन आघाडीला भरघोस मतांनी आपल्या प्रत्येक खासदाराला निवडून द्यावं अशी मी सगळ्यांना जाहीर आवाहन करत आहे. जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून बाळासाहेब आंबेडकरांच्या या झंझावाती कार्यामध्ये सर्व बहुजन समाज एकवटलेला आहे. या समाजाने आतापर्यंत छळलेल्या प्रस्थापितांना आणि सर्व बगलबच्चांना बाळासाहेबांनी आता एका ठिकाणी डांबून ठेवण्याचं काम चालू केलेलं आहे आणि ते त्यासाठी हा समाज एकत्र बाळासाहेबांच्या आणि आदरणीय ओवैसी साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेला आहे. मी एकच सांगतो, बाळासाहेबांची हा बाळासाहेबांनी जी हाक दिलेली आहे, जी आपली एका घरातली पाखरं वेगवेगळ्या मार्गाने निघून गेलेली आहेत, त्या पाखरांना आता घरामध्ये येण्याची ही नामी संधी आहे. त्यांनी वेळीच योग्य काळ वेळ ओळखून सर्वांनी आपापल्या घरामध्ये एकत्र यायला पाहिजे. शेवटी एकच सांगतो, शंतनू कांबळे म्हणतात, चितपट करा जातीवादी मातीमध्ये लोळवा, चितपट करा जातीवादी मातीमध्ये लोळवा, हा भीमाचा सांगावा घरोघरी कळवा, घरोघरी कळवा. जय भीम.
काही आपले लोक
एवढा उशीर का कधी?
दुसऱ्याच्या दावणीला बांधलेले आहेत. कोणी गडकरी साहेबाच्या घरा घरी जातो हजेरी द्यायला, हजेरी लावायसाठी, तर कोणी सोनिया गांधीच्या घरी जातो चपला उचलायसाठी, तर कोणी बारामतीच्या पवार साहेबाच्या घरी जातो पाणी भरण्यासाठी, तर कोणी खरा बाळासाहेब सोडून डुप्लिकेट बाळासाहेबाच्या घरी जातो पाया पडायसाठी. खरं आंबेडकर घराणं सोडून दिलं आणि कुणीकडेही भटकत चाललेत. अरे नेत्यांनो, वेळ गेलेली नाही. जनता अजूनही तुमची वाट बघती. एकत्र या.
जनता जर खवळली, त्या अमरीशपुरीचा पिक्चर कसा असतो, पहिला अमरीशपुरी छळू छळू त्या हिरोला छळो का पळो करतो, पण शेवटी शेवटी पिक्चर संपत आला. त्या अमरीशपुरीची कशी पळता भोय थोडी होती अमरीशपुरीची आणि वाट लागती, तशी तुमची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ध्यानावर या. आताही वंचित बहुजन आघाडीला साथ द्या, इकडं तिकडं दुसऱ्याचे चळवे चाटू नका, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. आणि बंधूंनो, आज आपण या ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या वतीने या मलिक अर्जुन पुजारी साहेबाचा या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहो. आता वेगळ्या वेगळ्या विस्थापित पक्षाचे लोक आपल्याला आमिष दाखवतील, आपल्याला कशात तरी ववले ववतील. मला तुम्हाला एकच सांगायचंय, ते जर तुमच्या घरी आले, कसलीही लालूच दावली, त्यांना इशारा द्या. त्यांना काय म्हणा, मी तुम्हाला गाण्यामधून सांगणार आहे. अरे नका मला पैसा हा ठेवा तुमचा तुम्हाला, अरे नका मला पैसा हा ठेवा तुमचा तुम्हाला, नाही मला श्रीमंत व्हायचं हो पैसा नका, आहो नका नका तुमचा पैसा नका, आहो नका नका व मत वंचितला द्यायचं हो पैसा नका, मत वंचितला द्यायचं. अरे नका मला पैसा हा ठेवा तुमचा तुम्हाला, नका मला पैसा हा ठेवा तुमचा तुम्हाला, नाही मला श्रीमंत व्हायचं हो पैसा नका, आहो नका नका, आहो नका नका, आहो दारू नका, आहो मटन नका, आहो पैसा नका, मत वंचितला द्यायचं. अहो मटन नका, तुमची दारू नका, आहो पैसा नका, मत वंचितला द्यायचं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
या ठिकाणी या ठिकाणी सर्वांना जय भीम. या ठिकाणी मी एक आपला चळवळीचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी सांगतो
की बाबा बस झाला आता शिवसेना भाजपला मतदान देणं, आता फक्त बाळासाहेबाला मतदान द्या आणि आपल्या मुलाबाळाचं शिक्षण पुरं करा. ही एवढीच या एवढीच या ठिकाणी मी गावी देतो. आणि बाळासाहेबांना जो शब्द दिलेला शिक्षणाचा हा शंभर टक्के पुरा होईल, कारण संविधानच बाळा बाबा बाबासाहेबांनी लिहिलं तर बाळासाहेबच शिक्षण देऊ शकतो. एवढंच मी या ठिकाणी सर्वांना जे सांगतो. जय भीम, जय बुद्ध. आणि भारी बहुजन महासंघाला जास्तीत जास्त मतांना निवडून द्या. भारी बहुजन महासंघाचा जय भीम.
उपस्थित बंधूंनो, आपण सर्वांनी एक लक्षात ठेवा, या देशामध्ये सगळ्यांनी काँग्रेसवाल्यांनी आता सगळे सगळे राज्य करतायत आणि हे चार भाऊ, ते दोन हे दोन, असे चार भाऊ एकत्रित झालेले आहेत. तिकडे भारी आपला बाबा भाजप आणि सेना आणि इकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी. परंतु आज हे देशातले एवढे मोठे बलाढ्य पक्ष, ह्यांची ताकद नाही. ह्यांचे किती झाले? पंचवीस आणि तेवीस. पण हे पंचवीस आणि तेवीस सुद्धा ह्यांना उमेदवार मिळू शकत नाही आजपर्यंत. परंतु या देशातला बाबासाहेबांचा नातू बाळासाहेब आंबेडकर, prakash ambedkar हा एकच नेता असा निघालेला आहे की पहिल्या फटक्यामध्ये सदतीस उमेदवार डिक्लेअर केले आणि आजपर्यंत, आणि त्याच्यानंतर आता एकेचाळीस झाले आणि अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस. हे काय सांगत होते? प्रकाश आंबेडकरांना आम्ही एक जागेवर थू, ह्या तुझ्या एका जागेसाठी आम्ही भाळलेलो नाही, किंवा एका एका जागेसाठी प्रकाश आंबेडकरांनी ही vanchit bahujan aghadi निर्माण केलेली नाही. ही vanchit bahujan aghadi आज बाळासाहेब आणि ओवेसी यांची जी झालेली आहे आणि जवळजवळ बेचाळीस समाजाचे उमेदवार ह्या ठिकाणी जे बाळासाहेब साहेबांनी दिलेला आहे. आज कैकाडी समाज जो आहे त्याचे त्याची किती आहे आणि त्याच्यामधून फक्त त्याच्यामधून सुद्धा एक उमेदवार बाळासाहेबांनी दिला. आणि म्हणून आता आमच्या बंधूंनी गाण्यातून सांगितलं की नका दारू, नका मटण, नका काय नको काय. पण मी तुम्हाला एक कोकणातलं हे सांगेन. कोकणातलं असं आहे, आमच्याकडे भंडारी समाज असतो, कोण असेल तर वाईट वाटून घेऊ नका. आमच्याकडे भंडारी समाज असतो आणि त्या भंडारी समाज काय म्हणतो, तो आपल्या लोकांना बोलवतो, दारू पाजतो, सगळं काय करतो आणि तो बाल्यानाच आहे ना, तो बाल्यानाच करायला लावतो. परंतु ज्यावेळी आपला माणूस पेटून उठतो आणि त्या भंडाऱ्याकडे दारू पण पितो आणि त्याला काय सांगतो, अरे तुमनीच दारू, काय तुमनीच दारू, तुमनीच तुमनाच नाच, आणि देखो भंडारी आता हमारा नाच. अरे काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले, भाजपवाले, सेनावाले, तुम्ही आतापर्यंत लय नाच केलेत, परंतु आता ह्या बाळासाहेबांच्या अनुयायांचे, ह्या बाळासाहेबांनी जो वंचित समाज एकत्रित केलेला आहे त्यांचा तुम्ही आता नाच बघा. आता परवाच्या दिवशी तुम्ही पाहिलं असेल, एक लेकरू एक लेकरू कुणाच्या तरी स्टेजवर कोणाला तरी काहीतरी बोललं आणि त्याचा बाप बाप नंतर बोलतो, अरे लेकरा तू काय रे हे केलंस, अरे हे सगळे मी तुझ्यासाठी करतो, अरे त्यांच्याशी मी बोललो होतो, तुम्ही आम्हाला एवढं द्या, तुम्ही आम्हाला हे द्या, आणि मग विधानसभेमध्ये आजपर्यंत तुम्ही मला टॉपमधला आमदार बनवलात, परंतु ह्याच्या पुढे मला मंत्रीपद पण द्या. आणि लेकरा हे जे तू काय बरडलास आणि तुझ्यावर आता तुला पकडलं नाही सोडलं नाही, पण हे सगळे खरकटे चाटू आहेत, यांनी आजपर्यंत हेच धंदे केले, हे आजपर्यंत हेच. आता एक सांगतो तुम्हाला, एक प्रत्येक बांधवांनी लक्षात ठेवावं की आज बरेच जण तुमच्या आमच्यासारख्यांना जे थोडेसे बोलके आहेत त्यांना स्टेजवर बोलवतात आणि त्यांना स्टेजवर बोलवून त्यांना पैसे देऊ करतात आणि सांगतात की तुम्ही बाळासाहेब आंबेडकर म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात बोला, पण इथे बोलणारे कोण? ते घोंगडीवाले फिंगडीवाले असतील. इथे हा सच्चा बाबासाहेबांचा अनुयायी, हा सच्चा बाळासाहेबांचा शिलेदार हा कधीच असले हे धंदे करणार नाही आणि करू नका. आज एक लक्षात ठेवा, एक चांगली संधी आलेली आहे. कोण असा आहे की देशातल्या पंतप्रधानाला सुद्धा चॅलेंज करतो? कोण असा आहे की निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याला पण चॅलेंज करतो? तो एकमेव फक्त आहे आणि तो बाळासाहेब आंबेडकर. आणि बाळासाहेब आंबेडकर हे का करतायत की बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे, आज बंधून एक लक्षात ठेवा, हे संविधान आपल्याला वाचवायचं आहे. आपण बाळासाहेबांना हे करण्यासाठी नाही, बाळासाहेब हे सगळ्या खटाटोप करतायत आणि सगळ्या वंचित, वंजारी, बंजारी, तेली, तांबोळी, माळी हे काय सगळे जे एकत्रित केलेले आहे आणि बाळासाहेबांनी हे जे उमेदवार दिलेले आहे, एक लक्षात ठेवायचं की हा उमेदवार कुठच्या समाजाचा आहे, कोण आहे, काय आहे ह्याचा विचार करायचा नाही. फक्त एकच विचार करायचा की बाळासाहेबांचा बाळासाहेब इथे उभे आहेत आणि प्रत्येकाने अशा प्रकारे इथे मतदान केलं पाहिजे. दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा, आज हा काँग्रेस स्वातंत्र्य पूर्वीचा पक्ष, आज हे सगळे राष्ट्रवादी शरद पवारांनी सगळं काय हे निर्माण केलं, पण आज त्यांच्याकडं स्टार प्रचारक त्यांना मिळत नाही. बंधूंनो, त्यांना स्टार प्रचारक मिळत नाही आणि म्हणून ते आज कुणाचा आसरा घेत आहेत की ज्याचे तेरा आमदार निवडून आले होते, आज त्यातला एक पण राहिला नाही, एक पण राहिला नाही. त्याला प्रचाराला बोलवतायत आणि त्याला कुठे कुठे बोलवतायत, त्याला सोलापूरमध्ये, अरे तुझी हिंमत असेल तर जा त्या सुशील कुमाराचा प्रचार कर आणि बाळासाहेबांना हरवून दाखव, ताकद नाही तुझी. आज तो निवडणूक आयोगवाला सांगतोय की हे करा ते करा, बघू त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. अरे फक्त बाळासाहेबांच्या एक केसाला जरी तुम्ही धक्का लावला तर हा पुरा देश आम्ही काय करू त्याचे तुम्हाला काही मोजता येणार नाही, सांगता येणार नाही. बंधूंनो, एकच शेवटची मी विनंती करेन की काही जरी झालं, आमच्या ताई माई अक्का सगळे जे काही आहेत आपल्या बाजूला, जे जे कोण आहेत, कोणी असू दे, हे सगळे.